नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी संभाजी ब्रिगेड यांचे नांदुरा तहसीलदारला निवेदन. नांदुरा तालुक्यातील सोयाबीन पिकावर येलो मोजेक रोगाचे थैमान, शेतकऱ्यांची नुकसानभरपाईची मागणी. नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांवर आणखी एक संकट कोसळले आहे. यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सोयाबीन पिकाची पेरणी केली होती. मात्र सुरुवातीला हुमणी अळीमुळे पिकाचे प्रचंड नुकसान झाले. त्यातून थोडेफार उरलेले पीक शेतात असताना आता येलो मोजेक या रोगाने थैमान घालून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केले आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील शेतकरी, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तहसीलदारमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनात शेतकऱ्यांना तातडीने पंचनामे करून शासनस्तरावरून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले असून शेतकरी हतबल झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आधार मिळावा यासाठी शासनाने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. सोयाबीन पिकावर झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत. शेतकऱ्यांना तातडीने योग्य ती नुकसान भरपाई द्यावी. कृषी विभागामार्फत येलो मोजेक रोग नियंत्रणासाठी मार्गदर्शन व उपाययोजना कराव्यात. यावेळी जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड अमर पाटील, तालुका अध्यक्ष दिलीप कोल्हे, जिल्हा सचिव मंगेश सोळंके, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पवन सोळंके, तालुका सचिव रोशन चोपडे, विनोद वनारे, जिल्हा संघटक रुपेश पवार, शहर अध्यक्ष मंगेश बिचारे, सुरेश पेटकर, ज्येष्ठ पत्रकार महादेव पाटील, कर मधुकर धांडे, अरविंद पाटील, जयंत कुटे, सतीश तायडे, माणिकराव तायडे, श्रीकृष्ण तायडे यांच्यासह विविध पदाधिकारी, पत्रकार व बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.